नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सामान्य माणसाचा हक्क आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आजची घटना आपले नाशिक जिल्ह्यामधली आहे मित्रांनो. तर विषय मी मित्रांनो असा होता की आपले दवाखाने, तुम्हाला दवाखान्याचं कारोबार बऱ्याचपैकी माहीत असेल मित्रांनो, कारण की दवाखाना म्हटलं की आपण डॉक्टरला आपला देव मानत असतो. तर मित्रांनो, आपण देव मानतो मित्रांनो त्यांना, पण आपलं एक हे चुकतं की देव आजकाल पैशामागचे झालेले आहे मित्रांनो. जे आपण ज्यांना देव मानतो, कारण की त्यांच्या डोक्यात आता एवढाच खटका असतो का पैसा कमवायचा. तर असंच एक घटना घडली मित्रांनो नाशिकमध्ये. तर तिथल्या शाळकरी मुलाचा मित्रांनो एका खाजगी दवाखान्यामध्ये मृत्यू झालेला आहे मित्रांनो. मृत्यूला कारण देखील एकदम छोटंसं होतं मित्रांनो. त्या मुलाच्या छातीमध्ये दुखत होतं मित्रांनो. त्याच्या वडिलाचं असं सांगणं होतं मित्रांनो की माझ्या मुलाच्या छातीत दुखत होतं व मी नेहमीप्रमाणे ज्या दवाखान्यात जातात ते त्या दवाखान्यामध्ये त्याला घेऊन गेलो व तेथे एक जेंट्स डॉक्टर होते व एक लेडीज डॉक्टर होते. तर मित्रांनो, विषय असा होता का जेंट्स डॉक्टर फक्त ते प्रॅक्टिस करण्यासाठीच यायचा, म्हणजे त्याच्याकडे काही वगैरे डिग्री वगैरे काय नव्हती. त्याच्या पत्नीकडे डिग्री वगैरे होती, म्हणजे तिचा दवाखाना होता, पण तोच पेशंट वगैरे चेक करायचा. तर तो प्रॅक्टिस म्हणून तिथं का काम करत होता. तर त्याच्याकडून त्या मुलाला दुसऱ्याच आपलं त्याच्यावर दुसऱ्याच गोष्टीचा उपचार झाला वाटतं, त्यामुळे मित्रांनो त्या मुलाचा तिथे मृत्यू झाला. तर पोस्टमार्टममध्ये असं कळालं की मुलाला त्याला छातीत दुखत होतं व त्याला डेंग्यूचा किंवा निमोनियाचा हाच उपचार त्याच्यावर करण्यात आला मित्रांनो, कारण की त्याचं छातीचं दुखत होतं, दुसरा त्याच्यावर उपचार केला मित्रांनो, त्या कारणामुळे त्याचा मृत्यू झाला. तर गावातल्या मंडळीचं असं सांगणं आहे का इथं फक्त जेंट्स डॉक्टर आहे. जेंट्स डॉक्टर म्हणजे तुम्हाला फक्त जेंट्स डॉक्टरचं म्हणजे त्याच्याकडे काय डिग्री वगैरे काय नव्हती, फक्त तो प्रॅक्टिस वगैरे करायचा. डिग्रीवाली त्याची बायको होती मित्रांनो, बायकोकडे डिग्री होती, ती काय पेशंटला चेक वगैरे कधी मधी जायची, फक्त तिथं बसायची, पण उपचार वगैरे ह्या हाच करायचा. कारण की मग त्याच्याकडून चुकी झाली व त्या मुलाचा प्राण गेला मित्रांनो तिथं. तर हे सर्व गावकरी सांगतात की डॉक्टरच आम्हाला चेक वगैरे करतात, फक्त डॉक्टर फुगडं फक्त त्यांचं आडनाव होतं का लेडीज का जेंट्स हे बाकी काय नव्हतं लिहिलं.
तर असे पेशंट वगैरे जायचं तर त्यांची बाई म्हण बाई म्हणते का मी चेक करत होते पेशंट वगैरे. मुलाचे घरचे बोलतात की सरांनी चेक केलं त्या व त्याला उपचार वगैरे केला व आमच्या मुलाचा मृत्यू झाला इथे. तर असं मित्रांनो दवाखान्याचा कारभार चालतो. काही डॉ डॉक्टर शिकाऊ असतात. कसं मग शिकाऊ डॉक्टर म्हटल्यावर जो मेन डॉक्टर त्याचं पण काम आहे ना त्या पेशंटकडे लक्ष देणं, त्याला इलाज व्यवस्थित चालू आहेत की नाही हे पण बघणं त्याचं काम आहे. पण ती मॅडम काय तिथं वगैरे नव्हती, तो शिकाऊ डॉक्टर तिथं होता तिचा नवरा, त्याच्यामुळं ते लेकराचा जीव गेला. तसं मग ह्या घटनेमुळे आपल्याला पण त्याच्यातून बरंच असं शिकता शिकायचं आहे मित्रांनो. कारण की आपण दवाखान्यात गेलो म्हणजे आपली पण जिम्मेदारी आहे का डॉक्टर आहेत की का शिकाऊ डॉक्टर आहे का आपले कायमस्वरूपी जातो, मग आपल्याला माहीत असतं का हे डॉक्टर आहेत की बाहेरून आलेले. त्यांच्या प्रॅक्टिससाठी मित्रांनो आपल्या सामान्य माणसाचे जीव कशाला जी जीवासकं कशाला खेळावं बरं. त्यांनी चांगलं प्रॅक्टिस वगैरे करायचे त्यांना तुम्हाला आहेत ना मेडिकल कॉलेज वगैरे, इथं कशाला त्या लेकराच्या जीवासंग खेळले बरं. का असं अशा गोष्टी मित्रांनो घडत असतात. कारण की आपण काही गोष्टी आपल्याला त्याच्यातले काय आपले सामान्य आपले खेडेपाड्यातल्या माणसांना काही कळत नसतं मित्रांनो. जे डॉक्टर बोलतील तेच आपण ऐकत असतो. तर त्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे होतं ना का आता हा लेकरू याला कशाचा इलाज करायचा आहे, यांनी दुसराच इलाज करून ठेवला मित्रांनो. आणि एवढं करून देखील का ते बोलतात की आमची काही चुकी नाही आहे. लॅबवाला बोलतो का मी मला जेवढ्या टेस्ट सांगितल्या मी तेवढ्या करून रिपोर्ट पाठवून दिला, त्याच्यात मग हे काय असेल ते दाखवलं ते लॅबवाल्यांनी. अजून काही मित्रांनो म्हणजे त्या त्या डॉक्टरवर व त्या क्लिनिकवर कारवाई झाली पाहिजे. असे खरंच बरेच असे डुप्लिकेट सर्टिफिकेट असलेले डॉक्टर आहे मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्येच काही धरून बसले, आपल्या देशामध्ये भरपूर असे डॉक्टर सापडतील बनावट सर्टिफिकेट असलेले. सगळे डॉक्टर नाही तसे, पण काही एक आहेत ना थोडेफार का होईना, नव्याण्णव टक्के तर तेच डॉक्टर असतील मी तर म्हणतो. एक टक्का फक्त वर आपले सर्टिफिकेट असणारे डॉक्टर त्यांना का सगळे त्यांची ट्रेनिंग वगैरे झालेली. तर मित्रांनो कसं आहे, प्रॅक्टिसच्या नावाखाली त्या बिचाऱ्याचा त्याच्या घरच्या म्हणजे त्या लेकराचा जीव गेला, त्याच्या आई वडीलचं ते त्यांचं संकट आई वडिलावर कोसळलं, त्यांचा जीव काय म्हणत असेल. हे असं थांबलं पाहिजे मित्रांनो. आपल्या सामान्य माणसाला त्रास होतो त्या गोष्टीचा, दुसऱ्या कोणाला नाही होत. ज्याच्यावर वेळ येते ना त्यालाच कळतं. तर मित्रांनो मग मी आज इथेच थांबतो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. आपण भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.